नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. बऱ्याच दिवसापासून सोशल मीडियावरती काही पोस्ट आपण व्हायरल होताना पाहतायत की जून लागला की आता लानिना ॲक्टिवेट होणार आहे आणि बऱ्याचशा आंतरराष्ट्रीय संस्था देखील लानिनाबाबत चांगल्याच ॲक्टिव्ह झालेल्या दिसत आहेत. मित्रांनो, हा जो पुढचा महिना आहे, एप्रिल महिना, मे महिना, हा सर्रास प्रचार करण्यासाठी कंपनीचा महिना असतो. मग कंपनी आपला खत, औषध, माल वगैरे विकण्यासाठी कुठल्या गोष्टीचा वापर कशा पद्धतीने करतील याचा अंदाज सुद्धा आपण लावू शकत नाही. आता मी जे सांगतोय हे तुम्ही समजू शकता, कारण की गेल्या वर्षी सुद्धा जसा आपण मार्च बघतोय, जानेवारी पाहतोय, जसं एप्रिलच्या अगोदर बरेचसे संस्थासुद्धा या वर्षी सरासरीपेक्षा अधिक पाऊस आहे, 2023ची गोष्ट सांगतोय, आणि अशा भाकीत त्यांनी उन्हाळाभर केली आहे. जसा आपण एप्रिल मे मध्ये शेतकरी खतं खरेदी करतायत मेमध्ये आणि शेत वगैरे कुणाचं वटाईने वगैरे करण्याचा प्रयत्न करतायत, तर तेव्हा आपण पूर्णपणे अडकलोच होतोय. जून लागला की आता अल्निनो हा आहे, पाऊस दुष्काळ आहे असं ऐन टायमाला पेरणीच्या वेळी आपल्याला कळतंय. पण हा जो उन्हाळा आहे हा पूर्णपणे मोठ्या मोठ्या अफवांचा पसरलेला असतो. कितपत गोष्टीवरती विश्वास असावा, कितपत गोष्टीवरती विश्वास ठाम ठेवा हे आपल्यावर अवलंबून असतं. कारण की आता मी जे सांगतोय हे पूर्ण मागच्या 21 पासून 22 पासून तर 23 पर्यंतचा डेटा सांगतोय. राज्यामध्ये मान्सूनला मी गेल्या वर्षी सुद्धा ठराविक काळ सांगितलं होतं, त्या काळामध्ये तो आगमन झालंय. ह्या वर्षी सुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे आणि विशेष म्हणजे लानिनाच्या रिपोर्टमध्ये सुद्धा तुम्हाला स्पष्ट सांगितलं आहे. जर अल्निनो आपण मॉडेलनुसार दाखवलो तुम्हाला आणि सांगतो सुद्धा आहे, जर अल्निनो मे अखेरपर्यंत आहे, ठीक आहे, मेच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत आहे, मग जून लागला की पहिल्या आठवड्यामध्ये लानिना ॲक्टिव्ह होईल कसा? अल्निनो आल्यापासून त्याला 12 महिने लागले पूर्णपणे जाण्यासाठी, मग येण्यासाठी लानिनोला फक्त आठवडा कसा लागायला लागला, हीच मेन कंडिशन आहे. तर लानिना जो आहे, लानिना जी कंडिशन बनणार आहे ती कंडिशन जूनमध्येही नाही आहे, जुलैमध्ये सुद्धा नाही आहे. दमदार हजेरी लावणार आहे, काही ठिकाणी चांगला देखील पाणी होणार आहे. पण याच्यातून तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, एक नियोजन सांगणार आहे. 2021 साली जो पाऊस झाला होता खूप चांगला, त्याचं पाणी आपल्याला 2022 मध्ये द्यायचं काम पडलं होतं. म्हणजे 2022 सुद्धा पाऊस खूप होता पण खंड पडलेला होता, मालं सुकू लागली होती. बऱ्याच शेतकऱ्यांनी 2021ला 2022ला 21च्या पावसावर पडलेल्या पाण्याची जी विहिरीला साठवण होती ह्या महिन्यात सुद्धा मेमध्ये सुद्धा जूनमध्ये पण ते पाणी होतं, जुलैमध्ये सुद्धा ते पाणी वापरायला मिळालंय. तर ह्या वर्षी पाऊस चांगला आहे, जसं मी मागच्या माझ्या रिपोर्टमध्ये पण सांगितलं आहे. पण जूनमध्ये विहिरीला पाणी येणार नाही, जुलैमध्ये 10-20% भागामध्ये पाणी येईल. पण जे शेतकरी त्यांना आवश्यकता पडते जेव्हा खंड पडतोय, खंडाबाबत मी तुम्हाला दोन वेळेस सुद्धा सांगितलं आहे, खंड ह्या वर्षी असतो आणि खंड दरवर्षी असतो. फक्त आता ह्या खंडाची तीव्रता कशी भासणार आहे हे सांगण्यासाठी आजचा व्हिडिओ बनवतोय. थोडा व्हिडिओ मोठा झाला तरी पूर्णपणे ऐकण्याचा प्रयत्न करा. ह्या वर्षीच्या खंडामध्ये जो पावसाचा पर्वकाळ आहे, उदाहरणार्थ जूनमध्ये चांगल्या पेरण्या झाल्या तरी शेवटच्या 2 आठवड्यामध्ये, जुलैमध्ये चांगला बरसला तरी बऱ्याच ठिकाणी विहिरीला पाणी येणार नाहीये. आणि जवळपास 25% भागामध्ये जुलै महिन्यात विहिरीला पाणी येईल, तो म्हणजे हिंगोली, वाशिम, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, पूर्व विदर्भात या सर्व जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पाणी येण्याची शक्यता दाट आहे, ज्यामध्ये जुलै महिना उजळेल. पण असं काही जालन्यातला भाग आहे, सोलापूर, सांगली, सातारा, तसेच छत्रपती संभाजीनगर, जळगाव वगैरे जो काही भाग आहे या भागामध्ये विहिरीला पाणी येण्याची अडचण जुलैमध्ये सुद्धा राहील. मग अशा शेतकऱ्यांनी खंडाचा सामना कसा करायचा आहे, मग त्यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, जुलैमध्ये येणाऱ्या ऑगस्ट महिन्यामध्ये जो खंड पडणार आहे, खंडाचं मी गेल्या वर्षी सुद्धा भाकीत दिलं होतं आणि दरवर्षी हा खंड असतो, पण ह्या खंडाची तीव्रता का जाणवणार आहे, कारण की 2024 मध्ये 2023चं पाणी नाहीये. 2023 म्हणजे गेल्या वर्षी जे पाणी पडला तो फक्त पिकांपुरताच पडला, पिकांच्या पेक्षाही जास्त पिण्या पाण्याची वांदे आहेत. मग तुमच्या शेतामध्ये ऑगस्ट महिन्यातल्या खंडाला सामना होईल कसा, तर त्याचीच हे गणित सांगतो आहे. मग त्याही अगोदर जेव्हा कोणा हे लानिनाचं षडयंत्र सांगितलं जाते, लानिना येणार आहे, खूप पाऊस पडणार आहे, मग हे जे षडयंत्र आहे या सामन्याला आणि ह्या षडयंत्राला खत औषधा कंपन्या सुद्धा आपला प्रचार ह्या माध्यमातून करतायत की काय, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, गोष्ट अशी आहे, ह्या खंडाचा सामना करणं सुद्धा खूप कठीण जाणार आहे. जुलै महिन्यामध्ये सरासरीपेक्षा जर चांगला पाऊस पाडून घ्यायचा असेल तर आपल्याला कृत्रिम पावसाचा प्रयोग हा जूनमध्ये सुद्धा राबवणारा लागणार आहे. त्याची पहिली प्रयोगाची आपण तालीम करणार आहेत 18 जूनला आपल्याच भागामध्ये, आपल्या ह्याच्यामध्ये त्याचा व्हिडिओ लाईव्ह शूट करून आपण तिथे करणार आहे. तळेगाव, पिंपरी वगैरे भागात आपण हा प्रयोग केला होता, तो यशस्वी देखील झालाय. त्या भागात सुद्धा पुन्हा मागणी आहे या प्रयोग करण्याची. प्रयोगाचा आपण एकही रुपया खर्च घेत नाहीये, कारण की त्याला खर्चच लागत नाही. त्या भागात काहीतरी मिठाच्या गोण्या वगैरे लागतात, तो पूर्णपणे आभाळावरती डिपेंड असतं, कोणत्या आभाळातनं पाणी पडते, हा प्रयोग त्या भागामध्ये सक्सेस होते. ही अशी गोष्ट आहे. ह्या गोष्टीसाठी आपल्याला आणखीन सविस्तर बोलायचं असल्यास तुमचे काही प्रश्न असतील, उद्या आपण लाईव्ह घेणार आहोत. त्या लाईव्हमध्ये खंडाचा सामना वगैरे कसा करावा लागेल, काय आहे, त्या गोष्टी सगळ्या माहिती तुम्हाला त्या उद्याच्या लाईव्हमध्ये आपण देणार आहोत. या आठवड्यामध्ये गारपीट आहे का अमुक वगैरे आहे, तर उद्याच्या लाईव्हमध्ये आपण तीही माहिती देऊयात. आजचा व्हिडिओ फक्त याच्यासाठी होता, <clears throat> ज्या अफवा ह्या 2 महिन्यात पसरतील त्या अफवाकडे पाहून, त्या लानिनाच्या अफवाकडे पाहून तुम्ही खतं औषधं घेण्याची या पुढच्या महिन्यामध्ये गडबड करू नका, कारण की आता ऊस उत्पादकांचं बरंचसं नुकसान झालेलं आहे.
याचं मेन कारण आहे पाण्याचा, धरणातील पाण्याचा साठा खूप कमी झाला आहे. त्यामुळे 80% तरी, 70 ते 80% तरी लागवड यावर्षी कमी होणार आहे. आणि ह्या 80% लागवडीचं जे खतं औषधं यांना लागत होती, सरळ सांगायचं म्हणलं तर जी खतं लागत होती ही यांना लागणार नाही आहेत. मग एवढा मोठा साठा जो कंपनीमध्ये आहे तो कशामार्फत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे? तर मेन म्हणजे कारण आहे पाऊस, हवामान. हवामान असा काही घटक आहे, हवामानात जर कोणी विकत घेतलं तर चक्क शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. मग त्यामुळे सतर्क राहण्यासाठी गेल्या वर्षी सुद्धा एक मेसेज दिला होता, ह्या वर्षी सुद्धा व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला मेसेज देतोय. आणि मे मध्ये तुम्हाला मान्सूनची काय कंडिशन आहे हे देखील आपण तिसऱ्या टप्प्यामध्ये सांगणार आहोत. पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला 2023 मध्ये म्हणजे 5 डिसेंबर 2023 मध्ये स्पष्ट सांगितलंय की मार्चमध्ये हे पूर्णपणे बदलणार आहे. मार्चमध्ये सुद्धा हे जे सुपर अल्निनो म्हणतायत हे सुद्धा चांगले पाऊस पडण्याची भाकीत करतील. 7 मार्चला झालेला बदल सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत दाखवला आहे, जे पॅसिफिक महासागर सॉरी प्रशांत महासागरात जे होतंय ते सुद्धा. आणि आता 7 मार्चच्या जे रिपोर्ट नंतर तुम्हाला आता मे महिन्यात डायरेक्टली हा रिपोर्ट दाखवणार आहे, मान्सूनच्या तारखा, मान्सूनच्या पेरणीचा वेळ, अशी सगळी कंडिशन दाखवणार आहे. चक्रीवादळ वगैरे गोष्टीला सामना ह्याही वर्षी करावा लागणार आहे. किती लांबणी पडतोय, काय लांबणी पडतोय हे देखील तुम्हाला मी 7 मार्चला देखील सांगितलं आहे. पण तंतोतंत तारीख सुद्धा आपण तुम्हाला जवळपास 5 मे किंवा 15 मेच्या आसपास देऊन टाकूयात. ठीक आहे मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. उद्या आपण लाईव्हला भेटूया आणि येणाऱ्या आठवड्यामध्ये कशी गारपीट होते, कसा काय पर्वकाळ आहे ते देखील सांगूयात. तुर्तास धन्यवाद.